Virar येथील अर्नाळा नवापूर या ठिकाणी असलेल्या seven sea beach रिसॉर्टवरती मोठ्या प्रमाणात कारवाई झाली. या कारवाईमुळे आता एक मोठा दणका कुठेतरी वसईच्या पर्यटनाला बसणार अशी भीती आता सर्वत्रच पसरलेली आहे. या रिसॉर्टवर कारवाई होऊन आता एक आठवडा झालाय. यामधील काही आरोपींना आता जेल झाली आहे. या संपूर्ण प्रकरणानंतर आता वसईच्या पर्यटन हे धोक्यात आल्याचं दिसून येत आहे. कारवाईनंतर काही दिवसांनी गटारी अमावस्या होती. या ठिकाणी पर्यटन हे मोठ्या जोमाने असतं, तर वसई विरार हे रिसॉर्ट आणि समुद्र किनारा यांनी भरलेली जागा आहे, त्यामुळे पर्यटनही मोठ्या प्रमाणात असलं पाहिजे. परंतु कारवाईनंतर पर्यटन हे मंदावलेलं दिसत आहे. राजोडी, कळंब तसंच नवापूर या ठिकाणी असलेले प्रसिद्ध असे रिसॉर्ट आणि काही हॉटेल हे मोठ्या प्रमाणात शांत झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर अनधिकृत असल्याचे शिक्के, कारवाईची भीती आणि अनधिकृत असल्याची माहिती मिळाल्यानंतर आपल्यावर कारवाईचा बदडा पडेल या संपूर्ण घटनेनी कुठेतरी आता हॉटेल चालकांवर तसंच विविध रिसॉर्ट चालकांवर जे CRZच्या अंडर आहेत त्यांना देखील कुठेतरी भीतीचं वातावरण पसरलंय असं देखील पाहायला मिळतंय. रोजप्रमाणे गाजावाजा नाहीये, त्याचबरोबर आणि पर्यटक नाहीये. त्याचबरोबर ज्या प्रकारे उत्साह आणि जल्लोषाने हे नागरिकांना, पर्यटकांना आकर्षित करतात, तो जल्लोष आणि उत्साहही शांत होताना दिसत आहे. एका मोठ्या कारवाईचा फटका आता पर्यटनाला बसल्याचं पाहायला मिळत आहे. येणाऱ्या काही वर्षांमध्येच वसई विरार एक पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित झालं पाहिजे यासाठी विविध नेते मंडळी प्रयत्न करत आहेत. परंतु या कारवाईनंतर एक मोठा फटका बसल्यानंतर खरंच या नेते मंडळींच्या प्रयत्नांना यश येणार का असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. राजोडी, कळंब या ठिकाणी गाजावाजात गाणे वाजवून या ठिकाणी पर्यटक आकर्षित करण्याचा या हॉटेल चालकांचा मानस असतो, परंतु या ठिकाणी सुरू असलेले धंदे, त्याचबरोबर या ठिकाणी चोरून वापरलेली वीज किंवा अनधिकृत असलेले शिक्के या संपूर्ण आरोपांनंतर आता पुन्हा एकदा भरारी घेण्यासाठी वसई विरारमधील पर्यटनाच्या ठिकाणांना किती वेळ लागेल असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे. गेल्या अनेक दिवसांमध्ये विविध आरोप या हॉटेल मालकांवर लागत आहेत. तसेच आता कुठेतरी एका कारवाईला घाबरून हे सर्व धंदे मंदावले आहेत का असा प्रश्नचिन्ह देखील उपस्थित राहतोय. पर्यटकांनी वसई विरारकडे पाठ फिरवली आहे का असा देखील प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. एका कार्यवाहीमुळे कुठेतरी वसई विरारच्या पर्यटनाला मात्र मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. पाहण्यासारखं असेल येणाऱ्या काळामध्ये उत्सव तोंडावर आल्यानंतर पर्यटन या ठिकाणी पुन्हा एकदा उभारी घेतं का की एका कारवाईला घाबरून पुन्हा एकदा पर्यटनावर याचा मोठा एक फटका बसतो.